आजची आपली फूड वॉक सुरू होते माटुंग्याच्या आनंद भवनपासून. इथलं मैसूर सेट डोसा गरम, फुललेला आणि हलक्या गोड चटणीसोबत अगदी तोंडाला विरघळणारा. स्वीट पोंगल, तूप आणि गुळाने बनलेलं पारंपरिक दक्षिण भारतीय गोड पदार्थ, ज्याच्या प्रत्येक घासात उबदारपणा जाणवतो. आणि बेन्ने डोसा, भरपूर लोण्यात खरपूस तळलेला, कडा क्रिस्पी आणि मधला भाग सॉफ्ट, नाश्त्याचा खरा राजा. आता वळूया रामाश्रयकडे. इथलं मैसूर मसाला डोसा, तिखट लाल चटणीचा थर आणि क्रीमी बटाटा मसाला याची मस्त जुगलबंदी. पोडी इडली, मऊ इडलीवर मसालेदार गन पावडर मसाला आणि वरून थोडं तूप, एकदम झकास. आणि दहीवडा, थंड दही, मऊ वडा आणि हलका गोड तिखट तडका म्हणजे शुद्ध कम्फर्ट फूड. आणि शेवटचं थांबा मनीष कॅफे. इथला मेदूवडा बाहेरून खुसखुशीत, आतून मऊ आणि सांबारसोबत तर भन्नाट लागतो. तीन आयकॉनिक ठिकाणं, एकच सफर. मुंबईचा अस्सल दक्षिण भारतीय स्वाद तुमच्यासमोर जिवंत होतो.